आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मुंबई हादरली. अभिषेक घोसाळकरांवर झालेल्या हल्ल्यानंतर आदित्य ठाकरे आक्रमक, मुख्यमंत्र्यांचं नाव न घेत म्हणाले. आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराची घटना ताजी असताना आणखी एकदा मुंबई हादरली आहे. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला आहे. मॉरिस नावाच्या व्यक्तीने हा गोळीबार केला असून त्यानंतर हल्लेखोराने स्वतःवरही चार गोळ्या मारून घेतल्या आहेत. या गोळीबारानंतर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आक्रमक झाले असून यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. माजी नगरसेवक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला. पाच वाजता मातोश्रीवर बैठक करून गेले. किती दिवस हे सहन करत बसायचं? महाराष्ट्र बदनाम होतच आहे. लोकांनाही भीती आहे. मात्र अशा घटनांमुळे उद्योजकही महाराष्ट्रात येणार नाही. हे गुंडाराज चालू आहे. मुख्य म्हणजे गँग लीडर घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसले आहेत. तिथेच महत्त्वाचा प्रॉब्लेम झाला असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. हा दुर्दैवी प्रकार आहे. आरोपीची चौकशी होईल. कठीणातील कठीण कलमे लावली जातील. सोडणार नाही, असं दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. फेसबुक लाईव्ह करत मॉरिस भाई याने अगदी जवळून पाच गोळ्या मारून त्यांना संपवलं. अभिषेक घोसाळकर यांना काहीच माहीत नव्हतं की मॉरिस शांत डोक्याने मारायला आला होता. मॉरिस याने अभिषेक घोसाळकर यांना गोळ्या मारल्यावर स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्याची माहिती समजत आहे. या घटनेनंतर दहिसर परिसर हादरून गेला आहे.